नमस्कार, मी विनोद तळेकर. सातची बातमध्ये आपलं स्वागत आहे. आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच आजच्या दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी होती म्हणजे मुंबईकरांची लाईफलाईन पुन्हा एकदा आपल्या सरकारच्या यंत्रणेच्या ढिसाळ कारभारामुळे आणि डोळेझाक वृत्तीमुळे मृत्यूचं दार ठरली आहे. सकाळची वेळ, त्याचबरोबर नेहमीप्रमाणे धावत्या मुंबईसोबत धावणारे मुंबईकर आणि अशा गर्दीतून मा वाट काढत मुंबईकर लोकल गाठतात आणि गर्दीत धक्के मारत लोकलच्या दारात अक्षरशः लटकत जीव मुठीत घेऊन प्रवास करतात. आज पुन्हा एकदा असाच प्रवास करता करता काही प्रवाशांचा जीव गेलाय. कसाऱ्याहून सी एस एम टीच्या दिशेनं जाणाऱ्या लोकलमधून तेरा जण खाली पडले आणि त्या चार जणांचा आतापर्यंत मृत्यू झालाय. तीन मृतांची ओळख पटली आहे, एकाची ओळख अजूनही पटलेली नाही आहे. तर नऊ जण या अपघातामध्ये जखमी झालेले आहेत. त्यांना ठाण्यातील रुग्णालयात दाखल करण्यात आलंय, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. ठाणा कळवा सिव्हिल रुग्णालय आणि शिवाजी रुग्णालयामध्ये या जखमींवर उपचार सुरू आहेत. आणि आज दिवसभरात घडलेल्या या घटनेची माहिती घेण्यासाठी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. कळवा रुग्णालयातून भाग्यश्री प्रधान आपल्या सोबत आहेत, त्याचबरोबर दादर स्टेशनमधून विशाल पाटील आणि मुलुंडमधून देवेंद्र कोलटकर आपल्या सोबत आहेत. आपण तिघांकडनं आज दिवसभरातल्या घडामोडींची माहिती घेऊयात. भाग्यश्री, आज दिवसभर तू हा सगळा अपघात आणि या अपघाताच्या अनुषंगाने असलेल्या बातम्या कव्हर केलेल्या आहेस. आज सकाळपासून जो अपघात झाला त्यानंतर ज्या हालचाली झालेल्या आहेत दिवसभरातल्या, सगळ्याचा एक सविस्तर गोषवारा सांगशील?
नक्कीच विनोद, खरं तर सकाळी अपघात झाला हे कळल्यानंतर मी नेहमीप्रमाणे खरं तर ट्रेननी सी एस टीला पोहोचलेले होते, मात्र अपघात झाला हे कळताच मी पुन्हा एकदा पुन्हा मुंब्राकडे यायला निघाले.
हम्म
मात्र आपण जर बघितलं तर त्या सगळ्यामध्ये ऑलरेडी अपघात झालेला होता. पाच ते सा सात जण तिथे ट्रॅकवर पडल्याची माहिती सर्वप्रथम आपल्या हाती आली, मात्र ते पाच ते सात जण नव्हते, ती आकडा वाढण्याची देखील शक्यता होती.
हम्म
सकाळपासून नेमका हा अपघात कसा झाला, कुठल्या ट्रेनमध्ये झाला हे देखील रेल्वे प्रशासनाला कितीतरी वेळ म्हणजे जवळपास दोन ते तीन तास माहिती नव्हतं. त्याच्यानंतर एक पत्रकार परिषद घेण्यात आली. या पत्रकार परिषदेत देखील कोणत्याही पद्धतीने जी नीट माहिती आहे ती स्पष्ट माहिती देण्यात आली नाही. मात्र यावेळेला स्वप्नील नीला यांनी काही गोष्टींची घोषणा केली, जी रेल्वेची दारं बंद केली जातील, यानंतर काळजी कशी घेतली जाईल या संदर्भात सातत्याने त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपली मतं मांडली, आपल्या रेल्वेची बाजू मांडली.
हम्म
आणि त्यानंतर काही वेळाने रेल्वेकडनं ऑफिशियल स्टेटमेंट आलं, जे स्टेटमेंट असं होतं की दोन लोकल ट्रेन एकमेकांना एकमेकांच्या समोरासमोर आल्या आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला बॅगा एकमेकांच्या घासल्या म्हणून पडले आणि गेले अशी माहिती आली. मात्र त्यानंतर जे प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं ते या असं अशा पद्धतीचं होतं की दोन्ही ट्रेन ज्या आहेत त्या एकमेकांना घासल्या अशी अशी माहिती प्रत्यक्षदर्शी देतात. खरं तर आज आता सकाळपासून संध्याकाळपर्यंत याचं कुठल्याही पद्धतीचं जे विश्लेषण आहे ते रेल्वेकडनं देखील देण्यात आलेलं नाही आहे, स्पष्टता अजूनही देण्यात आलेली नाही. मात्र आपल्या हाती म्हणजेच एन डी टी व्हीच्या हाती एक फोटो लागलेला आहे. या फोटोमध्ये एक ट्रेन दिसतीये, ज्या ट्रेनचं ज्या डब्बा आहे तो घासला गेलेला सरळ दिसतोय. तो मोठ्या वस्तूंमुळे घासलाय की ट्रेनवर ट्रेन आदळली म्हणून घासलाय हा अजून प्रश्न तसाच आहे.
हम्म
मात्र या सगळ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दहा जणांना ॲडमिट केलं होतं. यापैकी दोन जण अत्यंत गंभीर होते ज्यांना ज्युपिटरमध्ये हलवण्यात आलं आणि चार जणांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं गेलं. त्यातला एक जण छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयातला होता आणि तीन जण जे होते ते सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेलेले होते. मात्र ते ज्यावेळी सिव्हिल हॉस्पिटलला गेलेले होते त्याच वेळी ते मृत घोषित झालेले होते. त्याच्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलकडनं प्रॉपर त्यांची तिघांची नावंही समोर आली.
हम्म
त्यातले एक जण आहेत ते उल्हासनगरला राहणारे आहेत, एक जण दिव्याला राहणारे आहेत, तर तिसरे जे आहेत त्यांचं नाव कळलंय, मात्र ते कुठे राहणारे आहेत ते अद्यापही कळू शकलेलं नाही. त्यामध्ये जर आपण बघितलं तर अनेक राजकीय देखील घडामोडी घडल्या. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात सर्वात प्रथम श्रीकांत शिंदे येऊन गेले, नरेश म्हस्के यांनी रुग्णांची भेट घेतली, गिरीश महाजन यांनी रुग्णांची भेट घेतली, रवींद्र चव्हाण यांनी रुग्णांची भेट घेतली. या सगळ्यामध्ये जे मृत्यू झालेले आहेत त्यांना पाच लाखांची मदत देखील जाहीर करण्यात आली. मात्र हे सगळं सुरू असताना रेल्वेचा जो गर्दीचा घोळ आहे तो नेमका कोण सावरणार हा प्रश्न मात्र विनोद तसाच कायम राहिलेला पाहायला मिळाला आजच्या दिवसभरात.
अगदी भाग्यश्री, तुझ्याकडनं आम्ही या संदर्भात अधिक अपडेट्स घेणार आहोत. तुर्तास आपण एखादी म्हणजे दुर्घटना घडल्यानंतर त्या ठिकाणी अशी परिस्थिती असते की परिस्थिती पूर्वपदावर यायला खूप दिवस जायला लागतात, खूप वेळ जायला लागतो, खूप कालावधी जायला लागतात. पण मुंबईमध्ये मात्र असं कधीच घडत नाही. ज्या क्षणी अपघात घडतो त्याच्या दुसऱ्या क्षणापासून मुंबईकर पुन्हा एकदा धावू लागतात. सध्या मुंबईच्या सेंट्रल, कारण हा अपघात सगळा सेंट्रल लाईनवर झालेला होता आणि या सेंट्रल लाईनवरची काय परिस्थिती आपण जाणून घेऊयात. मुलुंडमधून माझ्यासोबत माझे सहकारी देवेंद्र कोलटकर आहेत आणि विशाल पाटील दादरमधून आहेत. सुरुवातीला मी देवेंद्रकडे जातो. देवेंद्र, सध्या मुलुंडमध्ये काय स्थिती आहे? अगदी जवळचं हे दोन तीन स्टेशन सोडल्यानंतर हे स्टेशन येतं. संध्याकाळच्या सुमारास आत्ताची काय स्थिती आहे मुलुंडमध्ये आम्हाला व्हिज्युअल्सच्या माध्यमातून सुद्धा दाखवशील?
विनोद सर, सकाळच्या सुमारास मुंब्रा रेल्वे स्थानकावरती हा भीषण अपघात झाला. यामध्ये काही लोकांना आपला जीव गमावा लागलेला आहे, काही लोक जखमी झालेले आहेत आणि स्वाभाविक आहे दररोज लाखो मुंबईकर जे आहेत ते या मध्य रेल्वे असेल, पश्चिम रेल्वे असेल किंवा हार्बर रेल्वे असेल यामधून प्रवास करतात. मात्र यापूर्वी देखील आपण बघितलेलं आहे की अशा पद्धतीचे ज्यावेळी अपघात होतात त्यावेळेस मुंबईकर जो आहे तो हळहळ व्यक्त करतो. मात्र मुंबईकर थांबत नाही, पुन्हा एकदा सकाळ संध्याकाळ तो त्याच लोकलमधून प्रवास करतो. यावेळेस मी मुलुंड स्थानकावरती आहे आणि आपण बघतोय की संध्याकाळी गर्दीची वेळ आहे, लोक जे आहे ते कामावरून आपापल्या घरी परततात आहे आणि स्वाभाविक आहे चर्चा लोकांच्या मनामध्ये एकच आहे की आज नेमका हा काही अपघात झाला तो कसा झाला, काय झालं. कारण लोकल हे जणू काही एक वेगळं नातं लोकलशी रेल्वेशी असताना त्यामुळे स्वाभाविक आहे कुठली घटना झाल्यानंतर लोकांच्या मनामध्ये ही गोष्ट असते की नेमकं काय झालेलं आहे आणि पुन्हा लोक जे आहेत ते त्याच लोकलमधून प्रवास करायला निघतात. अगदी काही स्टेशन्स जे आहेत ते मुलुंडपासून त्या मुंब्रा रेल्वे स्थानकापर्यंत आहेत आणि तिथून जी परिस्थिती आहे ती बागेश्रीकडून आपण ऐकलेली आहे.
हम्म.
मात्र मुलुंड रेल्वे स्थानकावरची ही दृश्य आपण बघतोय की संध्याकाळची वेळ आहे, लोक जे आहेत ते घरी परतू लागलेले आहेत आणि स्वाभाविक आहे त्यांच्या मनामध्ये नेमका काय प्रकार घडलेला आहे याविषयी सगळी गोष्ट सुरू आहे. मात्र असं असलं तरी मुंबईकर आपण नेहमीच म्हणतो की थांबत नाही आणि तो घराबाहेर पडतो, कामावरती जातो. मात्र स्वाभाविक आहे हळहळ व्यक्त करत असतो की अशा पद्धतीच्या घटना थांबाव्यात. शासन असेल, प्रशासन असेल, रेल्वे प्रशासन असेल, त्यांनी या सगळ्या घटना होऊ नये त्यामुळे उपाययोजना कराव्या अशा पद्धतीची अपेक्षा देखील मुंबईकर जो आहे तो व्यक्त करत असतो.
अगदी आपण मुंबईचं स्पिरिट ज्याला म्हणतो तो मुंबईचं खरंच स्पिरिट आहे की मुंबईचा हा नाईलाज आहे, हा सुद्धा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. दादरमध्ये काय स्थिती आपण जाणून घेऊयात. विशाल, दादर हे सर्वाधिक गर्दीचं असं स्थानक आहे, कारण या स्थानकावरनं वेस्टर्न रेल्वेच्या गाड्या येत असतात, सेंट्रल रेल्वेच्या गाड्या येत असतात, त्यामुळे तिथं मोठ्या प्रमाणावर गर्दी जमते. हा अपघात सेंट्रल रेल्वेवर झालेला आहे. आत्ता दादरमधली काय स्थिती आहे आम्हाला सांगशील?
विनोदजी, दादर रेल्वे स्टेशन हे गर्दीचं हब जरी म्हटलं तरी आपण त्याच्यात काही चुकीचं ठरणार नाही, कारण का दादरमध्ये ज्या पद्धतीनं गर्दी असते, आता दादर स्थानकावरची जर आपण दृश्य पाहायला गेलं तर पाय ठेवायला जागा नाही अशा पद्धतीची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. दरवर्षी रेल्वेचे अपघात हे ठरलेले असतात, ते त्याच्यामध्ये लोकांचा सर्वसामान्यांचा मृत्यू होतो आणि आपण काही काळांतरासाठी ह्या सगळ्या प्रश्नांवरती चर्चा होते, राजकीय नेते मोठ्या प्रमाणात त्याच्यावरती आक्रमक होतात, मग पुढे काय हा प्रश्न जो आहे हा निर्माण होतो. आज मुंबईची स्थिती जर आपण पाहायला गेली तर वर्षभराची जर सरासरी बघायला गेलं तर दर दिवसाला सात लोक ही रेल्वे अपघातात मृत्यू पावतात.
हम्म
त्यामुळे हा आकडा जर वर्षाचा आपण बघायला गेला तर जवळपास अडीच हजारच्या घरात लोक ही दरवर्षी रेल्वेमुळे मृत्यू पडतात, इतका हा मोठा सगळा आकडा आहे. आणि याच्यातून कुठच्याही प्रकारचा आपण धडा, खास करून रेल्वे प्रशासन का याच्यातनं धडा घेत नाही, ही एक महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरं म्हणजे प्रामुख्यानं गेल्या कित्येक वर्षांपासनं मध्य रेल्वेच्या प्रवाशां संघटना तयार झाले, ज्या लोकलनं रोज लोक प्रवास करतात, याच प्रवाशांनी एकत्र येऊन प्रवासी संघटना स्थापन केल्या आणि त्याच्यातनं प्रमुख त्यांची एक मागणी राहिली की लोकलच्या फेऱ्या वाढवा, कारण का आत्ताचं जर आपण चित्र पाहायला गेलं तर जीव मुठीत धरूनच ही लोकं घरी जाण्यासाठी, वेळेत घरी जाण्यासाठी म्हणून हा प्रवास करताना पाहायला मिळत आहेत.
हम्म
आत्ता ही लोकल आलेले आहे आणि कशा पद्धतीनं लोक ही ट्रेनमध्ये चढतायत, या लोकलमध्ये चढतायत हे आपण बघतोय. का अनेक जणांचा मृत्यू जो आहे हा या लोकल अपघातांमध्ये जे आहे हा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यामुळे प्रामुख्यानं हाच प्रश्न आहे की ही जर गर्दी कमी करायची झाली तर मात्र लोकलच्या फेऱ्या वाढवणं हे अधिक गरजेचं आहे, कारण का आपण दोन सत्रांमध्ये मोठी गर्दी होते. ते एक म्हणजे सकाळी सात ते दहाच्या सत्रामध्ये मोठी गर्दी रेल्वे स्थानकांवरती असते, पाच नंतर रात्री साडेसात आठ वाजेपर्यंत अशाच पद्धतीची गर्दी आपल्याला रेल्वे स्थानकांवरती जी आहे ही आपल्याला पाहायला मिळते.
अगदी
त्यामुळे सातत्यानं अशाच पद्धतीनं गर्दीला सामोर मुंबईकर जात असतात. एखादी मोठी घर दुर्घटना घडली की आपण खास करून मुंबईकरांच्या स्पिरिटचं कौतुक करतो, मात्र ज्यांच्या घरातल्या व्यक्ती गेले त्यांचं काय, या बाबतीत रेल्वे प्रशासन कधीतरी किंवा रेल्वे मंत्रालय याच्या बाबतीत गांभीर्यानं विचार करणार का हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. कारण का सर्वसामान्यांचा सामान्यांचा मृत्यू झाल्यानंतरच रेल्वे प्रशासनाला जाग येते का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि जी गेल्या कित्येक वर्षांपासून मुंबईकरांची मागणी आहे की लोकलच्या फेऱ्या वाढवा, या ज्या टायमिंगमध्ये मोठ्या प्रमाणात लोक बाहेर पडतात या कालखंडामध्ये.
अगदी लोकलच्या फेऱ्या वाढवा यासाठीची जी मागणी आहे ती अशा पद्धतीनं मुंबईकर पुन्हा एकदा करताना बघतात. आपण पाहतोय की मुंबईचं स्पिरिट म्हणून ज्या स्पिरिटचं कौतुक केलं जातंय ते खरंच मुंबईकरांचं स्पिरिट आहे की मुंबईकरांचा नाईलाज आहे, हा सुद्धा एक प्रश्न आहे. धन्यवाद तिघांचेही, तिघांनी दिलेल्या या सगळ्या अपडेट्सबद्दल.